जायचंच म्हणलं तर ला सुद्धा जाऊ शकतो जायचंच म्हणलं तर ला सुद्धा जाऊ शकतो तसंच ट्रॅक्टरात वाहनात बसायचं तसंच जायचं त्याला काय जायचंच म्हणलं पण लोकांचे बी हाल नाही झाले पाहिजे सगळं शोधून करायचंय आणि असं वाटलं होतं की पाच सात दिवसात पोहोचते तर पोहोचू काय झालं नाही तर लोकांच्या हिशोबान पण आता मुंबईकडे निघाल होतच ना यातनं आरक्षणच घेऊन येऊ किती दिवस कमी होऊ लागते किती तास वाढवते आणि किती कमी होते याची अपेक्षा चाललेत माझ्या मराठा समाजाला माहिती आहे दिवसात काय नाही आमचं आणि तारखेत बी काय नाही आमचं वैयक्तिक मराठा समाजाचा आमचा विषय आमचं तारखीत काय नाही आमचं आता मुंबईकर कुच केली म्हणजे येताना आरक्षणच घेऊन यायचं तारखीत काय नाही आमचं समाजच एखाद्याला राजकारण त्यात करायचं असेल तर त्याचं असू शकतं तारीख माग घेतली तारीख पुढे घेतली तुला काय करायचं ते नाव होणार कोण तुला काय करायचं तारीख माग घेतली पुढे घेतली आम्ही आमचं बघू मराठी आम्ही आमचं धोरण आमचं आरक्षण नाही आम्ही आमची आम्ही जिवंत आहेत तर आमच्या लेकरांना आम्हाला आयुष्याचं आरक्षण मिळून द्यायचं त्याच तारखेला गेल्या गेल्या काय ते गटोड बांधून देणार राहतो आमचं हे धर लगेच आरक्षण संघर्ष आम्हालाच करायचा आहे उशिरा गेलं तरी आम्हालाच करायचा लवकर गेलं तर करायचं तसंच डोक्यातच घेतलं तर वीस ला एकवीस शकतो मग आम्ही हाय तसेच भावना जाऊन द्यायची हां बरं एकवीसला गेल्या गेले मिळेल का मग आणि सव्वीसला गेल्या गेल्याच मिळेल का मग आम्हाला तिथं थांबायचं आता ठरवलेलं आहे आम्ही घेऊच तर आम्ही सगळं घाबाळ तो आता का काय संघ हे पहिल्या टप्प्यातच आम्हाला महिनाभर पुरण एवढं नेणार आम्ही संपलं की दुसऱ्या टप्प्यात मागून लगेच दुसरा टप्पा तयार केला आम्ही संपलं की लगेच गावकऱ्यांनी परत पोहोच करायचं आता हलत नाहीत आम्ही आणि मग त्या पंचवीस पश्चिम काय बोलले वीस ला आम्ही आरक्षणासाठी गाव सोडतोय आणि आम्ही मराठा समाज आम्ही आईबाप जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळून दिलं माग पश्चात आमच्या पोरांच्या खूप हाल होऊ शकते जशा माग सात आठ नऊ पिढ्या बारबाद झाल्या आयुष्याची समाधान प्रॉपर्टी दिलेली जमिनी दिलेल्या तस तसं आयुष्याच एकदा आरक्षण द्यायचं त्यासाठी तारखे फिरकीत आमचं काय नाही भाऊ मराठ्यांच नाही कोणाला ना राजकारण करायचं बिंदास्त करा, करा मला वीस ला आम्ही अंतरावलीतून सोडणार आहेत मुंबईच्या दिशेनं कुच करतो मग ते वीस तारखेला पोहोचू शकतो ला पोहोचू शकतो ते ते आमच्या समाजाच्या धोरणानं लोकांच्या धोरणानं आमचं आंदोलन चाललेलं नाही चालणार सुद्धा नाही